लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त व लोकमान्य टिळक यांच्या पुण्यतिथीनिमित्त पाथरी तालुक्यातील ग्रामपंचायत देवेगाव व जिल्हा परिषद प्राथमिक शाळा देवेगाव यांच्या वतीने विनम्र अभिवादन करण्यात आले. यावेळी सरपंच गोविंद उर्फ पप्पू भैया गलबे, उपसरपंच संतोष भाई गलबे, पोलीस पाटील संतोष घेवारे, मुख्याध्यापक तथा सर्व शिक्षक, पत्रकार प्रकाश लालझरे, सिद्धार्थ जामधडे, भारत हातागडे, अतुल लालझरे, एकनाथ उर्फ बाडू गलबे, ग्रामपंचायत सदस्य शरावणे, माऊली गलबे, संजय घोडे, माऊली आमले, करण लालझरे, अशोक लालझरे, परमेश्वर हातागडे, प्रताप लालझरे, सतीश लालझरे, कैलास घोडे, हनुमान घोडे, विलास घोडे, आत्माराम गोडबोले, शरद गलबे, विलास उर्फ काक्या घोडे, नारायण गलबे, श्रीधर आव्हाड आदींचा समावेश होता.